आलो, जन्माला येण्याकरता कर्म कारणीभूत आहे आणि म्हणून मनुष्य जीवनामध्ये आल्यानंतर आपल्याला कर्म करणं शास्त्राच्या दृष्टीने बंधनकारक आहे. मग आता बघा, कर्माचे चार प्रकार आहे. पहिलं कर्म आहे नित्यकर्म, दुसरं आहे नैमित्तिक नावाचं कर्म, तिसरं आहे विहित कर्म आणि चौथा आहे निषिद्ध नावाचं कर्म. असे चार कर्माचे प्रकार आहेत. पहिलं कर्म हे नित्यकर्म आहे आणि शेवटचं निषिद्ध नावाचं कर्म आहे. निषिद्ध कर्म माणसाने कधी कधी करावं आणि कधी कधी करू नये का? तुमचं काय मत आहे? निषिद्ध कर्म कधी कधी करावं आणि कधी कधी, अहो कधी कधी नाही, कधीच करू नये, त्याला म्हणतात निषिद्ध. ते शास्त्राने निषिद्ध सांगितलं. मग काय आहे निषिद्ध कर्म? बघा, मांसाहार करणं निषिद्ध कर्म आहे. सुरापान करणं म्हणजे दारू पिणं निषिद्ध कर्म आहे. वेश्यागमन करणं निषिद्ध कर्म आहे. खोटं बोलणं निषिद्ध कर्म आहे. आता बघा, मांसाहार करण्याचा अधिकार शास्त्राने कोणाला दिला? जे प्राणी जिभेने पाणी पितील त्यांनीच मांसाहार करायचा. मग आपण जिभेने पाणी पित नाही म्हणून आपल्याला मांसाहार करण्याचा अधिकार नाही. मग आता ज्यांना मांसाहार करायचा आहे त्यांनी उद्यापासून तांब्याने ग्लासने पाणी प्यायचं नाही, मग त्याला आळावर पाणी पाजायला न्यायचं. हे कोणतं कर्म आहे? निषिद्ध कर्म आहे. नित्य कर्म कशाला म्हणतात? जे दररोज केलं जातं त्याला नित्य म्हणतात. आणि म्हणून तर माऊलीने आपल्याला हरिपाठातच प्रमाण दिलं.
नित्यने मनामी प्राणी ते दुर्लभ, नित्यने मनामी ते प्राणी.
माऊलीने आपल्याला हरिपाठात प्रमाण दिलं, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. जो नित्य नेम करतो त्याच्याजवळ भगवान परमात्मा राहतो. आलं ना लक्षात? आणि बघा आता तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे, जो काही नित्यनियम करतच नाही त्याला तुकाराम महाराजांनी दोन प्राण्यांची उपमा दिली, एक कुत्र्याची आणि दुसरी बैलाची. हां, महाराजांचं प्रमाण आहे, काही नित्यनियमाविन अन्न खा येतो स्वान, स्वान म्हणजे कुत्रा, वाया मनुष्य पण, आणि भारवा येतो ऋषभ, ऋषभ म्हणजे बैल. मग जो काहीच नित्यनेम करत नाही त्याला कुत्र्याची आणि कशाची उपमा दिली? बैलाची. मग आपल्या जीवनामध्ये नित्यनेम फार महत्त्वाचा आहे. आपण ज्या हिंदू धर्मात आहे त्याच्यामध्ये आपण काही नित्यनेम पाळलेच पाहिजे. हां, दररोज बघा सकाळी आपण ज्या वेळेला उठतो ना त्यावेळेला हात फक्त देवाने कोणाला दिले? म्हणून तर पायाच्या अगोदर हाताचं वर्णन संतांनी केलं. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया. मग पहिलं हाताचं नाव आहे. मग हात कोणाला दिले? फक्त आपल्याला दिले ना. मग आपण सकाळी अंथरुणावर उठून बसलो की पहिला आपल्या हाताला नमस्कार करायचा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये तो सरस्वती, करमुले तो गोविंद, प्रभाते करदर्शनम. हाताचं दर्शन घ्यायचं. अंथरुणावरून आपण जमिनीला पायाचा स्पर्श करतो ना, तर आपण संडासला लघवीला तिच्यावरच जातो की नाही, आणि मग तिची क्षमा मागणं हे आपलं काम आहे. आणि मग आपण अंथरुणावरून पाय लावताना जमिनीला पहिली तिची क्षमा मागायची. समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडले, विष्णुपत्नी नभस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. ए पृथ्वी देवी, मी तुला पायाचा स्पर्श करतो, तू मला क्षमा कर. नंतर पहिलं स्नानच करायचं, हजारो कामं बाजूला ठेवायची. स्नानाच्या अगोदर जर तुम्ही पाणी पिलात ना तर रक्त पिण्याचं पाप लागतं. स्नानाच्या अगोदर काही खाल्लं तर मांस खाल्ल्याचं पाप लागतं, पण आपल्याला तर बेलटी लागतो. मग सकाळी पहिलं स्नान करायचं. स्नान करताना सुद्धा विधी आहे आपल्या धर्माचा. पहिलं संडासलाच जाऊन यायचं. काही बहादर अगोदर स्नान करतात आणि मग संडासला जातात, असं उलट नाही करायचं. मग दात घासायची, स्नानाला बसायचं. आपण स्नान केलं, आपल्या अगोदर ज्याने स्नान केलंय ना त्याचं बादलीतलं पूर्ण पाणी वतून द्यायचं. आणि ते जर का शिल्लक राहिलं आणि त्याच्यात तुम्ही दुसरं पाणी घेतलं तर ज्याने अगोदर स्नान केलं होतं ना त्याचं एक दिवसाचं कर्म तुम्हाला कधीतरी भोगावंच लागेल.
ते भोगल्याशिवाय संपणार, कर्म भोगल्याशिवाय संपत नाही. कोणाची चप्पल जरी तुम्ही इथून घालून गेले ना लघवीला, ज्याची चप्पल घालून गेला होतात ना त्याचं एक दिवसाचं कर्म तुम्हाला भोगावंच लागेल. दुसऱ्याचा टावेल जरी आपण वापरला ना तर त्याचं एक दिवसाचं कर्म आपल्याला भोगावं लागतं. इकडे महिलांना लय हौस असती, तिची साडी चांगली दिसली का तिची घडी मोडून पाहायला पाहिजे. आता नाही मोडणार तुम्ही, तुम्हाला माहीत आहे काय होतं. आणि नसेल.